श्रीराम नामदेव गोपने, राहणार घोणशी खुर्द, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना येथील रहिवासी असून माझ्या घोणशी खुर्द गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात दोन ते तीन कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे. पंधरा वित्त आयोगाचा निधी कसल्याही प्रकारचा हे काम न करता ह्यांनी संपूर्ण बोगस बिले उचलण्यात आलेली आहे व गावात कसल्याही प्रकारे विकास झालेला नाही व तसेच गावा गा गावाची एवढी परिस्थिती बिकट आहे की सध्या तुरंत गावाला पिण्यासाठी पाणी नाही. गावाची विहीर सार्वजनिक ह्यांनी तर न खोदता संपूर्ण पेमेंट उचललेले आहे व गावाची घोणशी खुर्द गावाची मशानभूमी कसल्याही प्रकारचं बांधकाम न करता संपूर्ण बिले उचलून घेतलेले आहेत. गावात तसेच एम आर जी अंतर्गत सिमेंट रस्ते कसल्याही प्रकारचे केलेले नाहीत व प्युअर ब्लॅक ही कसल्या प्रकारे बसविण्यात आलेले नाहीत. ह्या भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी ठीक दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस रोजी आम्ही माहिती अधिकारा अधिकाराखाली माहिती मागवली व तसेच आठ आठ दहा दोन हजार चोवीस रोजी पर पुन्हा परत माहिती मागवली आणि अधिनियमाप्रमाणे सव्वीस अकरा दोन हजार चोवीस माहिती आधा अधिकाराखाली माहिती मागवली, अन्यथा आम्हाला कसल्याही प्रकारे माहिती दिली नाही. आम्ही शांततेने यांना कंटाळून त्रस्त झालो आणि निवेदन दिलं ग्रामपंचायत कार्यालय घोणशी खुर्द तसेच पंचायत समिती घनसावंगी व तहसीलदार मॅडम, पोलीस पोलीस स्टेशन, जिल्हा जिल्हा अधिकारी कार्यालय, शिव मॅडम यांना संपूर्णाला निवेदन दिलं की अशा अशा संदर्भात वैयक्तिक सिंचन विहिरी भरपूर काही आलेले आहेत, पण कसल्याही प्रकारे काम झालेलं नाही. संपूर्ण बोगस कारभार आहे ग्रामपंचायत घोणशी खुर्दमध्ये. आणि ह्या संबंधित अधिकाऱ्यांनी यांनी सगळे संपूर्णांनी मिळून हे एका माळीचे मणी असल्यामुळे ह्यांनी केलेलं आहे व हे कसल्याही प्रकारे आमची दखल घेत नाही. अन्यथा ह्यांनी आमची दखल न घेतल्यास आम्ही ह्यांना निवेदन तर दिलेलं आहे आणि दखल न घेतल्यास दिनांक चोवीस चोवीस एक दोन हजार पंचवीस ह्यामध्ये दखल न घेतल्यास आम्ही ठीक दिनांक पंचवीस एक दोन हजार पंचवीस ठीक अकरा वाजता उपोषणास बसणार आहे.
माझं नाव भाऊसाहेब बाबासाहेब राऊत, राहणार घोणशी खुर्द, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. एक गावामध्ये कुठल्याही कामाचं झालेलं नाही, त्याच्यामुळं आम्ही एक तक्रार अगोदर आधी नियम दोन हजार पाचच्या आधी नियमाखाली तक्रार केली होती बी डी ओ साहेबाकडं, ग्रामसेवक मॅडमकडं. यांनी काय आम्हाला टाळाटाळीचे अं, एक कायम अं, त्यांना टाळाटाळीचे उत्तरं दिले. त्याच्यामुळं आम्ही ह्या गोष्टीला कंटाळून काल परवा अं, जिल्हाधिकारी, शिव मॅडम, त पोलीस स्टेशन, तहसीलदार यांना निवेदन दिलं की बुवा आम्ही उपोषणाला बसणार आहेत. चोवीसपर्यंत जर आम्हाला माहिती नाही दिली तर आम्ही पंचवीस तारखेला उपोषण करणार आहे. कागदपत्रे जर बघितलं तर माझ्या गावचा भरपूर काही विकास झालेला आहे. वैयक्तिकमध्ये जर बघितलं तर अजिबात विकास नाही. अडीच ते तीन कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे. ह्यो भ्रष्टाचार कुठं झालेला आहे, कुठून झालेला आहे, ह्याची माहिती घेण्यासाठी आम्ही भरपूर सातत्याने इथलं पाठपुरावा केला, पण आम्हाला कुणीही इथं दखल देत नाही. त्याच्यामुळं आम्ही पंचवीस तारखेला निर्णय घेतलेला आहे की उपोषणाला गावामध्ये पंचायत ग्रामपंचायतमध्ये बसणार. ह्याचा आढावा जर ह्यांनी ह्याचा जिम्मेदार प्रशासन राहील, ह्याची दखल न घेतली घेतल्यास याचा जिम्मेदार प्रशासन राहणार. नाही नाही गावामध्ये ग्रामपंचायतमध्ये, हां, ग्रामपंचायत घोणशी खुर्द समोर.
असं आहे का? कोणत्या कोणत्या कामात भ्रष्टाचार वाटतो तुम्हाला?
भ्रष्टाचार आम्हाला स्मशानभूमी एक तर झालेली नाही. स्मशानभूमी कुठं झालेली ही दाखवून द्यावा. सार्वजनिक विहीर कुठं झालेली आहे ती दाखवून द्यावा. त्याचा वैयक्तिक विहीर आलेली त्यांचे खोदकाम किती, बांधकाम किती झालेले आहेत हे पूर्ण दाखवून द्यावा. हे हे आम आम्ही मागणी केलेली आहे पूर्ण. सिमेंट प्युअर ब्लॉक बसलेले नाहीत, शाळेमधले रंगीत फरशी, हे कुठलेही काम झालेले नाही. ह्याचे टोटल बिलं उचलण्यात आलेली आहेत. काय भ्रष्टाचार असेल ते पंधरा आयुक्तमध्ये त्याच्यामध्ये एक असं पूर्ण.